वयोवृद्ध व्यक्तींच्या हाताला स्पर्श करायची महिला, कारण कळताच तिला जागीच अटक झाली. गावातील सर्व म्हातारे लोक पोलिसांजवळ होते. असा भयंकर प्रकार आणि तोही न लाजता. गावकरी हादरले. सुशिक्षित दिसणारी महिला असं काही करत असायची? विश्वासच बसेना झाला. गावातील म्हातारे लोक दबकले. गावात गेल्या काही दिवसांपासून एक विचित्र चर्चा सुरू होती. पन्नाशी साठीतील काही वयोवृद्ध पुरुष हळू आवाजात काहीतरी बोलत होते, पण कोणीही उघड सांगायला तयार नव्हतं. जे सांगू पाहायचे त्यांची नजर चोरट्यासारखी फिरायची, जणू काही अकलनीय या गोष्टीमध्ये अडकले होते. अनाकलनीय या गोष्टीमध्ये काहीतरी अडकलं होतं. गावात नवीन आलेली ही महिला, लोक तिला उर्मिला मॅडम म्हणत. दिसायला एकदम सुशिक्षित, शांत, साडी नेसायची वेगळीच स्टाईल, बोलण्याची लकब अशी की समोरचा पटकन विश्वास ठेवेल. ती रोज मंदिराच्या आजूबाजूला, चौकात, पानवठ्याजवळ दिसायची. पण कुणालाही माहीत नव्हतं की ही मॅडम इतका वयोवृद्ध पुरुषांना का भेटते. ती त्यांच्याशी हात मिळवत बसायची. काही वेळ त्यांचा हात धरून अगदी जवळ बोलत राहायची. लोकांना ते थोडं विचित्र वाटायचं, पण ती शिक्षिका असावी, सेवाभावाने बोलत असेल असे समजून गावकरी दुर्लक्ष करायचे. हळूहळू मात्र चर्चेचा रंग बदलू लागला. म्हातारे लोक एखाद्या भयानक भीतीत वावरू लागले. कोणी उर्मिला मॅडमला पाहिलं की नजरेतूनच चुकवून निघून जायचे. एखाद्या वेळेस तर पंचनामा लिहिण्यासारखी शांतता गावभर पसरायची. एका दिवशी गावात अचानक पोलीस जीप आली. दोन तीन अधिकारी उतरले. गावात एकच हल्लकल्लोळ. पोलीस आलेत, कसला मामला आहे? त्या मॅडमच्या मागे जात आहेत का? नाही नाही, काहीतरी वेगळंच आहे बहुतेक. गावकरी स्वतःशीच कुजबुजत राहिले. पोलिसांनी सरळ चौकात उभं राहून घोषणा केली, कृपया सर्व वयोवृद्ध पुरुषांनी पंचायत घरात यावे, तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे. हे ऐकताच म्हातारे लोक चेहऱ्यावर पांढरे झाले. काहींनी तर घरातच लपायचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांच्या दारात जाऊन बोलावलं. पंचायत घरात ते सर्व बसले. त्यांच्या हातांना थोडासा थरार होताच. पोलीस अधिकारी विचारत होते, तुमच्यासोबत कोणत्या महिलेने बोलणे, स्पर्श करणे किंवा हात पकडणे किंवा खाजगी भेटी घेतल्या आहेत का? पहिल्यांदा कोणी बोलायला धजले नाही, पण थोड्या वेळाने एक वयोवृद्ध माणूस थरथरत्या आवाजात उभा राहिला. साहेब, तू उर्मिला मॅडम आमच्या हाताला स्पर्श करत काही वेळ बोलत बसायची. आम्ही काही गैरसमज करायचा नव्हता, पण काहीतरी चुकीचं वाटत होतं असं आम्हाला. इतक्या दुसरा पुरुषही उठला, मग तिसरा. हळूहळू समजलं की जवळपास बरेच वयोवृद्ध पुरुष तिच्या संपर्कात आले होते. गावात प्रचंड खळबळ उडाली. महिला दिसायला अतिशय शांत, सुसंस्कृत, पण वयोवृद्ध लोकांना पाहिलं की हाताला हात लावून काहीतरी विचित्र प्रश्न विचारत राहायची. पोलिसांनी सर्व पुरुषांकडून माहिती घेतली आणि शेवटी मुख्य आरोपी उर्मिलाला चौकातच अडवलं. ती काही बोलणार इतक्यात एका पोलीस महिलेनं तिला पकडलं. गावभर लोक जमा झाले. जवळजवळ संपूर्ण गाव बघत होतं. या महिलेनं नेमकं असं काय केलं होतं? हाताला स्पर्श करून ती काय मिळवत होती? म्हाताऱ्यांनाच का लक्ष्य करत होती? सगळे प्रश्नांनी वेढलेले. उर्मिला फारच शांत दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, उलट एक विचित्र आत्मविश्वास होता. गावकरी तिच्याकडे पाहत होते जणू काही भूतालाच पकडलं आहे. आणि शेवटी पोलीस अधीक्षक आले आणि त्यांनी प्रकरणाची संपूर्ण गोष्ट उघड केली. उर्मिला वयोवृद्ध पुरुषांशी मैत्री करून हाताला हात लावून त्यांच्याशी जवळीक दाखवत असे. नंतर तिचे साथीदार त्या पुरुषांचे फोटो काढत त्यांच्या घराजवळ, चौकात किंवा देवळात ते फोटो पुढे दाखवून तुम्ही महिलेला छेडलं, तुम्ही गैरवर्तन केलं असे आरोप लावत आणि मग वृद्धांना धमक्या, गुन्हा दाखल करून पोलिसात खेचू, मुलंबाळं बदनाम होतील, पैसे द्या नाहीतर अडचणीत जाल, काहींच्याकडून पैसे उकळले होते, काही सांगायलाच घाबरत होते. ज्या दिवशी पोलिसात तक्रार झाली, पोलिसांना तक्रार मिळाली, त्या दिवशी त्यांनी सापळा रचला आणि उर्मिलाला रंगेहात पकडलं. तिचे दोघे साथीदार मात्र पळून गेले होते. ते अजूनही फरार आहेत. गावातील म्हातारे लोक शेवटी सुटकेचा श्वास सोडत होते. ज्यांना वाटत होतं की त्यांनी काही चुकीचं केलं, त्यांना समजलं की ते फक्त एका योजनाबद्ध जाळ्यात अडकले होते. गावात आजही लोक म्हणतात, दिसायला शिक्षिका, आतून गुन्हेगार. हाताला स्पर्श म्हणजे तिची पहिली चाल होती. आणि त्या दिवसानंतर गावात कुठलीही अनोळखी, जास्त बोलकी व्यक्ती दिसली तरी लोक अजूनही सावध होताना दिसतात.